नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मिरा भाईंदर महानगरपालिका येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. तर आयुक्त मिरा भाईंदर महानगरपालिका हे महानगरपालिकेच्या मंजूर आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या सगळ्या जागा निघालेल्या आहेत त्या गट क या संवर्गातील असणार आहेत आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचे आहे. तर कोणते कोणते पद आहेत त्या पदांचा तपशील आपण इथे बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 35,400 ते 1,12,400 रुपये, पदसंख्या असणार आहे 27. नेक्स्ट आहे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, यासाठी सुद्धा पेमेंट सेम असणार आहे, पदसंख्या असणार आहे 2. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी वेतन श्रेणी सेमच असणार आहे आणि पदसंख्या असणार आहे 1. लिपिक टंकलेखक यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 19,900 ते 63,200 रुपये आणि पदसंख्या असणार आहे 3. सर्वेअर यासाठी पेमेंट असणार आहे 25,500 ते 81,100 रुपये, पदसंख्या असणार आहे 2. नळ कारागीर यासाठी वेतन असणार आहे 19,900 ते 63,200 रुपये, पदसंख्या असणार आहे 2. त्याच्यानंतर फिटरसाठी पदसंख्या असणार आहे 1, मिस्त्रीसाठी 2, पंप चालक या पदाची जागा असणार आहे 7, अनुरेखकसाठी 1, वीजयंत्रीसाठी 1, कनिष्ठ अभियंता संगणक प्रोग्रामर यासाठी 1, त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षक यासाठी असणार आहेत 5, चालक यंत्रचालक यासाठी 14, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारीसाठी 6, अग्निशामकसाठी आपल्याला 241 जागा असणार आहेत, उद्यान अधीक्षकसाठी टोटल 3 पदसंख्या असणार आहेत, लेखापालसाठी 5, डायलिसिस तंत्रज्ञ यासाठी 3 आणि बालवाडी शिक्षिका यासाठी 4. त्याचबरोबर परिचारिका, अधिपरिचारिका, स्टाफ नर्स, नर्स, मिडवाईफ यासाठी पेमेंट असणार आहे 35,400 ते 1,12,400 रुपये आणि पदसंख्या असणार आहे 5. प्रसविका यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 25,500 ते 81,100, टोटल जागा असणार आहेत 12. औषध निर्माता यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 19,200 रुपये ते 92,300, पदसंख्या असणार आहे 5. लेखापरीक्षक यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 35,400 ते 1,12,400, पदसंख्या असणार आहे 1. सहाय्यक विधी अधिकारी यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 38,600 ते 1,22,800, पदसंख्या असणार आहे 2. तारयंत्री वायरमॅनसाठी वेतन श्रेणी असणार आहे 19,900 रुपये ते 63,200, पदसंख्या असणार आहे 1. आणि लास्ट आहे ग्रंथपाल, यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 35,400 ते 1,12,400 रुपये, जागा असणार आहे आपल्याला 1. अशा टोटल आपल्याला 358 पदासाठी ही ॲड आलेली आहे.
त्याच्यानंतर यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक काय आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक तर 22 ऑगस्ट 2025 पासून यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 12 सप्टेंबर 2025. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत असणार आहे 12 सप्टेंबर 2025. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक तर परीक्षेपूर्वी 7 दिवस आधी आपल्याला आपलं हॉल तिकीट उपलब्ध करून दिले जाईल. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा संभाव्य दिनांक मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या त्यांच्या या दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून दिला जाईल. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, तर कोणत्या पदासाठी काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे ते बघू. तर कनिष्ठ अभियंता यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी, नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान. त्याचबरोबर civil and water management engineering, civil and environmental engineering, structural engineering, construction and engineering technology हे असेल तरी आपण यासाठी अप्लाय करू शकतो. नेक्स्ट आहे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, तर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी, त्याचबरोबर नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. त्याचबरोबर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग आपलं असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, यासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठाची इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी, नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. यासाठी शैक्षणिक अर्हता electrical and power engineering, electronic and power engineering, power system engineering, electrical and electronic engineering असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर लिपिक टंकलेखक, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल तर आपण अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर मराठी टंकन म्हणजे मराठी टायपिंग आपला 30 आणि इंग्लिश आपलं 40 वर्ड्स पर मिनिट, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे सर्वेयर, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिल इंजिनिअरिंगची पदविका, त्याचबरोबर मराठी टायपिंग 30 आणि इंग्लिश 40 वर्ड्स पर मिनिट, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. नेक्स्ट आहे नळ कारागीर प्लंबर, यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक म्हणजे 10वी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण असल्याचे प्रमाणपत्र, संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. त्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे फिटर, यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण प्लस औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रमाणपत्र, 3 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. मिस्त्री यासाठी सुद्धा सेमच शैक्षणिक पात्रता आहे, पण त्यासाठी 2 वर्षाचा अनुभव असणे इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पंपचालक यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण प्लस शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यासक्रम आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट आहे अनुरेखक, यासाठी HSC म्हणजे 12वी उत्तीर्ण प्लस शासनमान्य औद्योगिक शिक्षण संस्थेचा अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. वीजयंत्री या पोस्टसाठी SSC उत्तीर्ण, त्याचबरोबर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे वीजयंत्री अभ्यासक्रम पूर्ण, संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव प्लस मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर यासाठी संगणक विषयासह BE, BTech, MCA पदवी, त्याचबरोबर प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील किमान 3 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे स्वच्छता निरीक्षक. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण होणे, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. चालक यंत्रचालक यासाठी बघू आपण तर 10वी उत्तीर्ण प्लस राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी, महाराष्ट्र राज्य शासन, मुंबई, नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण. त्याचबरोबर जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक, जड वाहन चालक म्हणून 3 वर्ष काम केल्याचा अनुभव, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, त्याचबरोबर इथं शारीरिक पात्रता सुद्धा इथं दिलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे अग्निशामक. यासाठी सुद्धा सेम शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे. त्याच्यानंतर उद्यान अधीक्षक साठी सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे लेखापाल. यासाठी शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी, त्याचबरोबर राज्य शासन अथवा महापालिका स्थापन उपलेखापाल वरिष्ठ लिपिक या पदावर किंवा 5 वर्षाचा अनुभव, निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे डायलिसिस. यासाठी काय असणार शैक्षणिक पात्रता तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी असणं गरजेचं आहे किंवा DMLT सुद्धा. 6 महिने डायलिसिस तंत्रज्ञान कोर्स पूर्ण, संबंधित विषयाच्या कामाचा 2 वर्षाचा अनुभव, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. बालवाडी शिक्षिका गट क यासाठी महाराष्ट्र शासन माध्यमिक म्हणजे 12वी उत्तीर्ण असेल, त्याचबरोबर शासनमान्य बालवाडी टीचर्स कोर्स उत्तीर्ण आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे परिचिका अधिपरिचिका. यासाठी बघू तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच 12वी उत्तीर्ण, त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग मिडवायफरी पदविका, त्याचबरोबर परिचारिका म्हणून 3 वर्षाचा अनुभव, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे प्रसविका ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ. यासाठी 12वी उत्तीर्ण प्लस ANM अभ्यासक्रम पूर्ण, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक, त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी. यासाठी HSC उत्तीर्ण, त्याचबरोबर B.Pharm पदवी उत्तीर्ण, महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल नोंदणीचे प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र फार्मसी ऍक्ट 1948 नुसार वैद्य नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक, 2 वर्ष कामाचा अनुभव प्लस मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक.
नेक्स्ट पोस्ट आहे लेखापरीक्षक. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी, वित्तीय आस्थापन पदव्युत्तर पदविका किंवा वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर पदवी, निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे सहाय्यक विधी अधिकारी. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, त्याचबरोबर उच्च न्यायालय किंवा त्याच्या अधिपत्यावरील इतर न्यायालयांमध्ये 5 वर्षाचा वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये संबंधित कामाचा 5 वर्षाचा अनुभव. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे तारयंत्री वायरमॅन. यासाठी SSC उत्तीर्ण प्लस शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा तारयंत्री अभ्यासक्रम पूर्ण, संबंधित विषयाचा 2 वर्षाचा अनुभव प्लस मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नेक्स्ट पोस्ट आहे ग्रंथपाल. यासाठी शैक्षणिक पात्रता असणाऱ्या मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय म्हणजे BLib पदवी, त्याचबरोबर 3 वर्ष कामाचा अनुभव असेल तरी आपण यासाठी अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला परीक्षा फी. तर यासाठी परीक्षा फी किती असणार आहे बघू. तर खुल्या प्रवर्गासाठी आपल्याला 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग, अनाथ प्रवर्ग असेल तर त्यांच्यासाठी 900 रुपये एवढी परीक्षा फी असणार आहे. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क माफ राहील. त्याच्यानंतर सर्वसाधारण काही सूचना आहेत. तर वर नमूद केलेल्या पदसंख्या आरक्षणामध्ये वाढ, घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उपरोक्त नमूद संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करावयाची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती पूर्ण करतात का. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे आपला वैध ईमेल ID, त्याचबरोबर आपला मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. तो ईमेल ID आणि मोबाईल नंबर आपल्याला भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुरू ठेवायचा आहे. त्याच्याच बरोबर वयोमर्यादा आपण बघणार आहोत. तर यासाठी किमान वयोमर्यादा असणार आहे 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 वर्ष, प्रवीण पात्र खेळाडू असणार त्यांच्यासाठी 43 वर्ष, माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी सेवा प्लस 3 वर्ष, मागास प्रवर्गासाठी सुद्धा सेम. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्ती असेल तर मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 45 वर्ष, पदवीधर अंशकालीन असतील त्यांच्यासाठी 55 वर्ष, प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा असणार आहे 45 वर्ष. ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत काही सूचना आहेत. तर उमेदवारांनी प्रथम मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या त्यांच्या या दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ऑनलाईनच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन भरलेल्या अर्जाशिवाय अन्य कोणत्याही प्रकारे भरलेले अर्ज हे स्वीकारले जाणार नाही. अर्ज भरण्याच्या महत्त्वाच्या सूचना काय, तर रजिस्ट्रेशन व परीक्षा फी जी आहे ती भरल्याशिवाय उमेदवारांनी संपूर्ण अर्जाची प्रिंटआउट घेणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्जाची माहिती भरण्यास उमेदवार स्वतः जबाबदार असणार आहे. उमेदवारांनी विहित मुदतीत ऑनलाईन अर्जासोबत परीक्षा शुल्क सुद्धा भरायचे आहे, म्हणजे शेवटला आपल्याला सर्व्हरचा वगैरे प्रॉब्लेम येतो तसा काही आपल्याला फेस करावा लागणार नाही. उमेदवारांनी अर्जात स्वतःचे नाव, सामाजिक प्रवर्ग, जन्मतारीख असू दे किंवा ज्या पदाकरता अर्ज केला त्या पदाचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, परीक्षेचे केंद्र इत्यादी माहिती सगळी काळजीपूर्वक भरायची आहे.
उमेदवाराचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड असणार आहे तो आपल्याला ईमेल किंवा SMS द्वारे आपल्या मोबाईल नंबरवर कळवला जाईल. त्याचबरोबर अपूर्ण माहिती म्हणजे छायाचित्र, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा किंवा हस्तलिखित घोषणापत्र जर आपण अपलोड केले नाही तर तो अर्ज बाद ठरवण्यात येईल किंवा अपूर्ण ठरवण्यात येईल. तर यामध्ये आपली एक परीक्षा असणार आहे, त्या परीक्षेचे स्वरूप आणि त्याच्या सूचना बघू. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य असू दे, मेकॅनिकल, विद्युत, सर्वेयर, प्लंबर, फिटर, मिस्त्री, पंपचालक, अनुरेखक, वीजयंत्री, संगणक प्रोग्रामर, स्वच्छता निरीक्षक, उद्यान अधीक्षक, डायलिसिस तंत्रज्ञ, अधिपचारिका, प्रसविका, औषध निर्माता, औषध निर्माता अधिकारी, सहाय्यक विधी अधिकारी, वायरमॅन आणि ग्रंथपाल या पदासाठी आपली एकत्र एकाच टाईपची एकाच पद्धतीची परीक्षा असणार आहे. तर आपल्याला त्यासाठी 120 मिनिटं वेळ असणार आहे. तर त्यामध्ये कोणते कोणते विषय असणार बघू. तर मराठी आपल्याला एका प्रश्नाला 2 मार्क असणार आहेत. मराठीचे टोटल 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी. इंग्लिशचे 15 क्वेश्चन्स 30 मार्क्ससाठी, जनरल नॉलेजचे 15 क्वेश्चन्स 30 मार्क्ससाठी, रिजनिंगचे 15 क्वेश्चन्स 30 मार्क्ससाठी आणि टेक्निकल सब्जेक्टचे 40 क्वेश्चन 80 मार्क्ससाठी असे आपले टोटल 100 क्वेश्चन्स असणार आहेत 200 मार्क्ससाठी आणि आपल्याला 120 मिनिट्स यासाठी वेळ असणार आहे. त्याच्यानंतर लेखापाल, लेखापरीक्षक या पदासाठी सुद्धा आपल्याला 120 मिनिटं वेळ असणार आहे. यामध्ये आपण सब्जेक्ट बघू तर मराठीचे आपल्याला 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी, इंग्लिशचे सुद्धा 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी, जनरल नॉलेजचे 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी आणि रिजनिंगचे सुद्धा 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी. अकाउंट सब्जेक्ट यासाठी 40 क्वेश्चन्स असणार आहेत 80 मार्क्ससाठी, म्हणजे आपले टोटल यामध्ये सुद्धा 100 क्वेश्चन्स असणार आहेत 200 मार्क्ससाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अग्निशामक या पदाकरता परीक्षेचे स्वरूप, गुणांकनाची पद्धत खालीलप्रमाणे असणार आहे. यासाठी आपल्याला 60 मिनिटं वेळ असणार आहे. तर बघू आपण मराठीसाठी आपल्याला टोटल 7 क्वेश्चन्स असणार आहेत 14 मार्क्ससाठी. इंग्लिशचे आपल्याला 8 क्वेश्चन्स असणार आहेत 16 मार्क्ससाठी. जनरल नॉलेजचे आपल्याला 7 क्वेश्चन्स असणार आहेत 14 मार्क्ससाठी. रिजनिंगचे आपल्याला 8 क्वेश्चन्स असणार आहेत 16 मार्क्ससाठी. टेक्निकल सब्जेक्टचे आपल्याला 20 क्वेश्चन्स असणार आहेत 40 मार्क्ससाठी. असा आपल्याला हा टोटल 100 मार्काचा पेपर असणार आहे. यासाठी वेळ असणार आहे 60 मिनिट. त्याच्यानंतर लिपिक टंकलेखक व बालवाडी शिक्षिका या पदाकरता परीक्षेचे स्वरूप आणि गुणांकनाची पद्धत, तर यासाठी वेळ असणार आहे 120 मिनिटं. विषय बघू मराठी आपल्याला टोटल 25 क्वेश्चन असणार आहेत 50 मार्क्ससाठी. इंग्लिशचे आपल्याला 25 क्वेश्चन असणार आहेत 50 मार्क्ससाठी. जनरल नॉलेजचे 25 क्वेश्चन्स असणार आहेत 50 मार्क्ससाठी आणि रिजनिंगचे सुद्धा 25 क्वेश्चन्स असणार आहेत 50 मार्क्ससाठी, म्हणजे आपल्याला टोटल 100 क्वेश्चन्स असणार आहेत 200 मार्क्ससाठी. तर यामध्ये निवड पद्धत बघू. तर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ ईमेल ID किंवा आपल्या मोबाईलवर SMS द्वारे संबंधित उमेदवारांना कळवण्यात येईल. तसेच आपल्याला मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा आपलं हॉल तिकीट हे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तर याचं जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.